या ठिकाणी दगडखान कामगार यांचा लढा मी जवळून पाहिला आहे. आत्ता ज्या ठिकाणी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 97 सालापासून या ठिकाणी त्यांच्याबरोबरच आहोत. आणि आज मी ज्यावेळेस 9/14मध्ये आमदार होतो, 2012 साली ज्यावेळेस भाऊ माझ्याकडं म्हणजे आले होते आणि नंतर ते आंदोलनाला मुंबईत बसले आणि त्या आंदोलनापासून मी त्यांच्याबरोबर आहे. त्यांचं त्यावेळेसचं आंदोलन आम्ही ज्यावेळेस भेट दिली आणि नंतर आम्ही सांगितलं की उद्या सकाळी तुम्ही या, आपण कामगार मंत्र्यांना भेटू आणि कामगारांचा हा विषय आहे. त्यावेळेस जरी दगडखान कामगार संघटनेत म्हणजे कामगारामध्ये त्यांचा त्यावेळेस समावेश नव्हता, तो करून घेण्यासाठी भाऊंचा प्रयत्न होता आणि तो त्यावेळेस यशस्वी ठरला. त्यावेळेसचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांना मी सांगितल्यानंतर भाऊ आणि आमची मिटिंग झाली कामगार सचिवांच्या बरोबर. त्यानंतर या संघटनेमध्ये त्या म्हणजे कामगार मंत्रालयामध्ये याची नोंद झाली आणि नंतर 2017पासून या खऱ्या अर्थानं हा दगडखान कामगार त्या म्हणजे त्या शासन निर्णयानुसार त्यामध्ये त्यांचा समावेश केला गेला. आज तो जरी समावेश झाला तरीसुद्धा जो नागरिकांच्या घराचा प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला नाही आहे आणि म्हणून या कामगारांना घर हक्काचं, जागा हक्काची मिळाली पाहिजे यासाठीचा हा लढा आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट रेगे भाऊ असतील किंवा ताई असतील, ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी जो त्यांचा प्रयत्न आहे त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. कधी आम्ही मागं हटणार नाही, तर कायम त्यांच्याबरोबर राहून आता येणाऱ्या 24 तारखेला जी कलेक्टरांनी मिटिंग लावली त्यावेळेस विभागीय आयुक्तांनासुद्धा मी बोलतो आणि ते जर असली तर त्यांच्याकडेच मिटिंग घेऊन हाचा निर्णय कसा लवकरात लवकर करता येणार, जर त्यांना निर्णय घेता आला नाही का अडचण आली तर निश्चितपणानं महसूल मंत्र्यांना भेटून या कामगारांचा निर्णय निश्चित केला जाईल. एवढं या ठिकाणी.
पण आमदार साहेब, आता साहेबांना हा टोकाचं पाऊल.
काय असतं, शासन हे झटपट निर्णय कुठलेही घेत नाही. आपण अनेक निर्णय पाहिले, शासन झटपट निर्णय घेत नाही. त्याचं कारण असतं की अनेक ठिकाणी असे प्रश्न असतात, हे संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात आणि देशात असतात. पण निर्णय घेताना सर्व विचार करून निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय घेत असताना शासनाला हा निर्णय घेण्यास म्हणजे त्यांना घेण्यास भाग पाडणं हा आमचा निश्चितपणानं त्या ठिकाणी.
आज बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा 6वा दिवस आहे आणि आज सकाळीच प्राथमिक आरोग्य केंद्र वाघोलीकडून तपासणी झाल्यानंतर आज 10पैकी 7 जणांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचा अहवाल त्यांनी आपल्याकडे सादर केलेला आहे. किंबहुना गंभीर जरी असली तरी आम्ही ॲडमिट होणार नाही आणि आम्ही सलाईन पण घेणार नाही. आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आपण बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह थांबवणार नाही, अशा प्रकारची जिद्द उराशी बाळगून आजचं आंदोलन पुढे जात आहे. कालपासून आपल्या आंदोलनस्थळी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक थोर व्यक्तींचा पाठिंबा या ठिकाणी वाढवत आहे. प्रामुख्यानं कालच गट विकास अधिकाऱ्याच्या दालनामधून यादीची मागणी करण्यात आलेली आहे आणि तसेच आपल्या वाघोलीचे माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास दाभाडेजी, त्याचबरोबर आपल्या प्रहार संघटनेचे Maharashtra प्रदेश अध्यक्ष धर्मेंद्र सातवजी, त्याचबरोबर या ठिकाणी तसेच BJPचे अल्पसंख्याक सेलचे निसार शेख, वंचित बहुजन पार्टीचे हिरा वाघमारे आणि ॲडव्होकेट विजय हरगुडे, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्राचे अध्यक्ष आदी मंडळींनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देऊन जो शासनाचा GR आहे त्या GRच्या नुसार कलेक्टर साहेबांनी तत्परतेने आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावावा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. किंबहुना devendra fadnavis आपासून ते महसूल मंत्री बावनकुळे यांच्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करू अशा प्रकारचे आश्वासन काल देण्यात आले. आजही दिवस तसाच होता. आज आपल्या वाघोलीचे माजी हवेली पंचायत समितीचे सदस्य सर्जेराव वाघमारे आणि अनेक थोर मंडळींनी आजही या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला. अत्यंत आजची महत्त्वाची घडामोड म्हणजे केसनंद दौऱ्यावरती असलेले आमदार रोहित पवार साहेबांना आपल्या आंदोलकांचे शिष्टमंडळ भेटले आणि त्यांनी त्या आपल्या शिष्टमंडळाची सगळ्या प्रश्न ऐकून घेतले आणि तातडीनं त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि फोनवरून तातडीने प्रश्न मिटवावा किंबहुना उद्याच्या उद्या प्रांताधिकारी का असेना आंदोलनस्थळी जाऊन त्यांना भेट देऊन त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्याच्यावरती विचारविनिमय करून तातडीने प्रश्न मिटवून आंदोलन कसं सुटेल याकडे बघावं अशी सूचनाही रोहिदास पवार साहेबांनी आज दिलेली आहे. किंबहुना आज पाहता आंदोलक अत्यंत तीव्र होत आहेत दिवसेंदिवस आणि उद्यापासून 100 कामगार या ठिकाणी, महिला आणि पुरुष कामगार या ठिकाणी अन्न त्याग सत्याग्रहाला बसणार आहे. जर शासनाने आपली मागणी ताबडतोब लवकरात लवकर नाही मार्गी लावली तर पुढे जाऊन सर्व खाण कामगार चूल बंद आंदोलन हाही करण्याचाही इशारा या ठिकाणी आज देत आहेत. आमचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या मागण्या पूर्ण होईतोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही. आमचा सत्याग्रह केवळ आता अन्नत्यागच आहे, किंबहुना पुढे जाऊन तो पाणी त्याग असेल किंवा अनेक प्रकारच्या तीव्र ते आंदोलन स्वीकारतील. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो आहे की याच्यामध्ये होता होईल तेवढं लवकरात लवकर सकारात्मक आणि ठोस निर्णय घ्यावा, ही विनंती. जिंदाबाद.
गायरान वन जमिनीवर राहणाऱ्यांचे सातबारा नोंदीसाठी ॲडव्होकेट BM रेगे या ठिकाणी संघर्ष करतायत, सातबारा नोंदी त्यांच्या व्हाव्या म्हणून. तर काय सांगाल आपण की 30 वर्षापासून हा त्यांचा संघर्ष सुरू आहे. तर वाघोलीमध्ये आज आपण माजी सरपंच म्हणून या ठिकाणी काम केलंय, तर ह्या सर्व पार्श्वभूमीमध्ये काय वाटतं, काय होऊ शकतं वाघोलीत एकंदर पुढे सगळ्यांचा प्रतिसाद पाहता या पुढील काळात काय होऊ शकतं?
नाही, नक्कीच जमीन आम्ही घेतल्याशिवाय या ठिकाणी इथं हे जे काही आंदोलन चाललेलं आहे हे आम्ही स्थगित करणार नाही आहे. आणि कायद्याने जर आपण भारतीय संविधानाचा जर विचार केला तर भारतीय संविधानामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या भारत देशाच्या नागरिकाला कोणालाही भूमिहीन ठेवता येणार नाही. आपल्या बाजूला जर आपण बघितलं तर काही अंतरावर एक 9-10 किलोमीटरवर केशवनगर म्हणून भाग आहे, त्या ठिकाणी देखील सरकारने, शासनाने तेथील जे काही भूमिहीन लोक होते त्यांना जमिनी दिलेल्या आहेत. तर आम्ही तर एकच गुंठा मागतो आहे, बरोबर आहे ना भाऊ? आमची मागणी एकच गुंठ्याची आहे, पण तिथं 2 एकर 3 एकर अशा स्वरूपाची जमीन त्या ठिकाणी त्या कुटुंबांना दिलेल्या आहेत. आणि हे खूप ताजं उदाहरण आहे. आणि त्या धर्तीवर इथे एक गुंठा माझ्या या भूमिहीनांना, वंचितांना देण्यासाठी आज भाऊंच्या माध्यमातून, रेगे भाऊंच्या माध्यमातून जे काही 10 उपोषणकर्ते या ठिकाणी आहेत, तर आणि या संपूर्ण कुटुंबांना, इथे उपस्थित असलेल्या कुटुंबांना आणि शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही कुठलंही GRच्या विरोधात जाऊन किंवा शासनाच्या विरोधात जाऊन आमची मागणी कुठलीही अवाढव्य नाही आहे. जे नियमाने आहे तेवढीच आम्ही मागणी करत आहे आणि ती मागणी शासनाने या ठिकाणी मंजूर करावी आणि एक दिवाळीची भेट माझ्या भगिनींना द्यावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी मागणी आहे.
शासनाने मंजूर करायला या ठिकाणी आज वाघोलीमध्ये आज सत्याग्रह सुरू आहे आणि वाघोलीमध्ये निवडणुकीचंही वातावरण सुरू आहे. तर काही ठिकाणी पुढारी येत आहेत, जात आहेत, भेट घेत आहेत. तर गेल्या 30 वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे. जर सर्वांनी एकत्र जर साथ दिली तर मला वाटतं हा संघर्ष मिटला. तुम्ही काय सांगाल?
हा, नक्कीच बरोबर आहे. अगदी भाऊंचं मागील 30 वर्षापासूनचं हे आंदोलन आहे किंवा मागणी आहे, परंतु आपलंही म्हणणं बरोबर आहे की ग्रामपंचायतने किंवा ग्रामस्थांनी या ठिकाणी या प्रकरणामध्ये जर साथ दिली असती तर ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना आम्ही देखील ग्रामपंचायतमध्ये काम केलेलं आहे. तर प्रत्येक 5 वर्षाला ज्यावेळेस तिथे चेंज होत असतो. त्यानुसार समजा आता आम्ही 5 वर्ष आहे, त्यावेळेस आम्ही भाऊंच्या बरोबर आहे, परंतु आमच्यानंतर नवीन आलेला माणूस परत तो असतो. आणि तेही म्हणण्यापेक्षा भाऊंनी जे आत्तापर्यंत शासनाकडे जो पाठपुरावा केलेला आहे, म्हणजे मला आठवतं आहे की सुहास दिवसे साहेबांनी शब्द दिला होता की बाबा मी मागणी पूर्ण करतो, पण ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस नुकतीच त्यांची बदली झाली पुढे. हां, तर कसं असतं, नवीन आलेला अधिकारी हे पाठीमागच्या अधिकाऱ्याने सांगितलंय म्हणून करत नाही, तर त्याला परत त्या गोष्टी शून्यापासून परत तयार करावं लागतात. आणि ह्याच्यामध्ये जो कालावधी गेलेला आहे किंवा शासनाची जी मानसिकता आहे ही गरिबांना न्याय देण्याची असली पाहिजे. त्यामुळं जे जे शासन करते आहेत त्यांची जर मानसिकता असेल तर हा जो प्रश्न आहे हा त्यांच्यासाठी क्षुल्लक आहे. आपल्यासाठी जरी खूप मोठा असला तर शासनासाठी खूप क्षुल्लक प्रश्न आहे. त्यांनी ठरवलं तर ते एक नाही 2 गुंठा देखील देऊ शकते, परंतु त्यांची मानसिकता त्यावेळेस काय असेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे त्यांनी ठरवलं तर आपली मागणी मान्य होईल आणि जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही असं भाऊंनी देखील सांगितलेलं आहे. मला देखील तेच सांगायचं आपल्याला.
25 वर्ष ग्रामपंचायत या ठिकाणी होती, 25 वर्षानंतर मला वाटतं 5 वर्ष झाले असतील महापालिकेत गेले, तर हा सर्व एकदम तर कागदी फुटबॉल चालला या प्रकरणाचा. तर भविष्यात मग यामध्ये जर आंदोलन तीव्र झालं तर वाघोलीकरांची कितपत साथ असेल?
नाही, नक्कीच वाघोलीकरांची साथ असेल. कधी बघा हाताची 5 बोटं सारखी नसतात, लक्षात घ्या. आणि आपण एका कुटुंबात जरी राहिलो तरी 2 सख्या भावांचे देखील विचारामध्ये मतभेद असू शकतात, लक्षात घ्या. तर हे गाव खूप मोठं आहे, परंतु जास्तीत जास्त ग्रामस्थ ह्या आंदोलनामध्ये नक्कीच सहभागी होतील. हे जर आंदोलन असंच चालू राहिलं तर बरेच जण आता दिवाळीचा काळ असल्यामुळं या ठिकाणी उपस्थित जरी राहिले नसतील, परंतु हे आंदोलन जर असंच चालू राहिलं तर नक्कीच ग्रामस्थ देखील या ठिकाणी या वंचित घटकाला न्याय देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील.
Hi, I'm Pragati Rege, and today I have come and joined Santulan for its cause for an indefinite hunger strike for the immigrant quarry workers and laborers. And I have seen the conditions that they're living in. It's inhumane, and land rights are something that every individual should have a right to. As it is mentioned in the SDG goals that land rights are one of the important concerns that are meant to be covered by the year of 2030. And I hope that together through Santulan we can come together to bring together a community together and bring land rights to all the people in need and all the poor people who are around here. And I hope the government does justice according to it. Thank you.
Hello, आज मी देवीदास कृष्णा चौगुले. आज आमचे वडार समाज भटकी जमात आज आम्ही गावोगाव फिरत आलेलो आहे आणि आमची कोणी व्यवस्था केली नाही. रेगे भवानी दिदी व्यवस्था केली आम्ही, म्हणून आज 27 वर्ष झाले इथं वाघोली गावामध्ये गायरांमध्ये राहतोय. तर आमची एक गुंठा मागणीसाठी आमच्यासाठी दैवत आहेत रेगे भवानी दिदी. तर सरकारने हे दखल घेऊन आमचे नावावरती एक गुंठा जागा जमीन करावं, आमचे पुढं पुढं काहीतरी त्यांचे प्रकल्प होईल किंवा चांगले होईल असं माझी विनंती आहे. जिंदाबाद.
जिंदाबाद. माझं नाव आहे रमाबाई चौगुले. माझा भाव आणि माझी दिदी उपोषण करायला लागले, त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा 100 लोक त्यांच्या मागं उभे आहे. आम्ही 100 लोक उपोषण करणार आहे. उद्यापासून 10 लोकांची उपोषण चालू आहे. आणि आम्ही नाही जागा नावावर केलं तर बरं आहे, नाही केलं आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे. असंच कायमस्वरूपी चूल बंद ठेवणार आहे आणि आम्ही आमचा उपोषण चालू करणार आहे. आणि 7-12 उतारा लवकरात लवकर आमच्या नावावर करावा हे विनंती आहे सरकारला, आमची विनंती आहे.